उन्हाळ्यामध्ये आंबट पदार्थ खायला सगळ्यांना आवडतात आणि कैरी मार्केटमध्ये आले की आपण कैरीचे विविध साऱ्या रेसिपीही बनवतो. पण आज आपण कैरी आणि कैरीची साल हे फेकून न देता या सालांपासून आणि कैरीपासून दोन अशा चटकदार रेसिपी बनवणार आहोत, जेणेकरून या रेसिपीने तुमच्या जेवणाची लज्जत नक्की वाढेल. तर चला मग रेसिपी सुरू करूया. 250 ग्रॅम इथे कैरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि सालही मी बाजूला ठेवलेला आहे. त्याची आपण एक छानशी रेसिपी करणार आहोत. ती रेसिपी मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता आपण साल काढल्यानंतर चाकूने असे मोठे मोठे काप कैरीचे करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, शुगर फ्री कैरीचं पन्हं कसं करायचं आणि वर्षभर कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घेण्यासाठी वर्षभर कैरीचं पन्हं कसं टिकवायचं याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही हे दोन व्हिडिओ नक्की बघू शकता. याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला समर स्पेशल रेसिपीची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, तेथेही जाऊन तुम्ही समर स्पेशल रेसिपीही बघू शकता. कैरी कट करून त्यामधली बी काढून घ्यायची आहे आणि मोठ्या मोठ्या आकारामध्ये अशी ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. मध्यम आचेवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण एक एक करून सर्व जिन्नस यात घालणार आहोत. सर्वात प्रथम आपण 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये मी येथे 1 चमचा जिरं घातलेला आहे. नंतर 1 चमचा कलोंजी घालायची आहे. 1 चमचा मी येथे बारीक कट केलेली लाल मिरची घातलेली आहे. 1 चमचा बडीसोप घालायची आहे. थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची आहे. 1 इंच आल्याच्या तुकड्याला मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही किसूनही घालू शकता. त्याचबरोबर येथे 5 ते 6 लसण पाकळ्यांना मी येथे बारीक कट करून घेतलेला आहे, ते घालायचे आहे. आता सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण भाजताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, जेणेकरून मसाले यातले जळणार नाही. आता यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा इथे हळद घेतलेली आहे, तीही मिक्स करून घ्यायची आहे. या मिश्रणामध्ये आपण कट केलेली कैरी घालून घ्यायची आहे. तर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून कैरीला मसाल्याचं कोटिंग लागेल आणि त्याचा इसेन्स या कैरीमध्ये उतरेल. 1 ते 2 मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता कैरीला छानसं असं कोटिंग आलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी 1 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही या तिखटाचं प्रमाण कमी जास्त चवीनुसार करू शकता. चवीनुसार यात मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा यात काळं मीठ घालायचं आहे. काळं मिठाने याला खूप छान टेस्ट येते. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण याला शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि कैरी थोडी नरम झालेली आहे. यामध्ये आपण 1 कप गूळ घालायचा आहे. कैरी जास्त आंबट असेल तर थोडं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. या ठिकाणी मी गूळ पावडर घेतली आहे, त्यामुळे ही पटकन वितळते आणि जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर साधा गूळ किसूनही तुम्ही यात घालू शकता. आता झाकण ठेवून आपण याला पुन्हा 5 मिनिटं याची उकळी काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग किती छान आलेला आहे आणि मिश्रण असं दाटसर झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती छान असं घट्ट दाटसर झालेलं आहे. आंबट गोड चवीची ही kairichi lonche लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते आणि जेवणाची लज्जतही वाढवते. आंबट गोड चवीची ही चटकदार रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता कैरीच्या सालापासून एक चटकदार रेसिपी करूया.
यात आपण 2-3 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे.
त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मिरच्या, 1 छोटा तुकडा आल्याचा आणि 2 ते 3 लसण पाकळ्या मी येथे घेतलेल्या आहे.
थोडी कढीपत्त्याची पानं घालायची आहे
आता त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी घातलेली आहे आणि 10 ते 15 पुदिन्याचे पानं घालायचे आहे.
आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे
तर यात कैरीचे साल घालून घ्यायचे आहे. ही साल फेकून न देता यामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात.
आणि 2 चमचे आपण.
यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा जिरं आणि 2 चमचा साखर घालायची आहे. यामध्ये 1/4 कप पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही कैरी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. ही खूप हेल्दी आहे आणि कैरीची साल फेकून न देताय तर चांगला यूज तुम्ही करून ही चटणी पराठे, पुरी आणि खिचडीसोबत खाऊ शकता.
फ्रेंड्स, तुम्हाला कैरी आणि कैरीच्या सालापासूनच्या ह्या दोन रेसिपी मी आज तुम्हाला दाखवल्या, ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. हा व्हिडिओ तुम्ही फ्रेंड्स परिवारासोबत नक्की शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.